Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण आश्रमशाळेत चक्क पातेल्यांना मोठमोठी छिद्रे, स्वयंपाकी 5 आणि विद्यार्थी 600. आमदार नितीन पवारांची कनाशी आश्रमशाळेत अचानक भेट. आमदारांनी विद्यार्थ्यांना दिले जाणारे अन्न केले स्वतः सेवन. सातवीच्या विद्यार्थिनीचा भावनिक साद, भाऊ आम्हाला शिक्षक द्या. अचानक भेटीत कनाशी आश्रमशाळेतील धक्कादायक वास्तव उघड. कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कमतरतेच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या कुलूप बंद आंदोलनानंतर आमदार नितीन पवार यांनी केलेल्या आव्हानाला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी त्यांनी कनासी आश्रमशाळेला अचानक भेट दिली. या भेटीत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या असून व्यवस्थेतील ढिसाळपणा उघडकीस आलाय. आश्रमशाळेतील स्वयंपाकी भांडी फाटकी, स्वयंपाकी फक्त 5, विद्यार्थी 600. शाळेतील जेवणाची व्यवस्था पाहताना आमदारांनी जेव्हा स्वयंपाकाचे भांडे उघडून पाहिले तेव्हा त्या भांड्यांना मोठमोठी छिद्रे पडलेली भांडी त्यांना दिसली. पीठ लावून ती भांडी वापरली जात असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी आश्चर्य व्यक्त करत प्रश्न उपस्थित केला की आदिवासी विकास विभागाकडे भांडी खरेदीसाठी देखील पैसे नाहीत का? केवळ 5 स्वयंपाकी तब्बल 600 विद्यार्थ्यांची जेवणाची व्यवस्था करत आहेत. यावरून कर्मचारी अपुऱ्या संख्येचे गांभीर्य अधोरेखित होते. आमदारांनी विद्यार्थ्यांना मिळणारे जेवण स्वतः खाऊन पाहिले आणि स्वच्छता, पोषण व चव यासंबंधी तात्काळ सुधारणा करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. शाळेतील वर्गात भेट दिल्यानंतर आमदारांना पाहताच एका सातवीच्या विद्यार्थिनींनी भावनिक साद घालत म्हटले, भाऊ आम्हाला परमानंट शिक्षक द्या.
कुठला शिक्षक? कुठले शिक्षक पाहिजे तुला? हा, मग इंग्लिशचे कुठे गेले शिक्षक? काय नेमकं?
या एका वाक्याने संपूर्ण व्यवस्था हादरली. विद्यार्थ्यांनी आपली स्वप्ने डॉक्टर, पोलीस, तहसीलदार बनण्याची आमदारांसमोर व्यक्त केली. मात्र त्याचबरोबर शिक्षक नसल्यामुळे अभ्यासात होणारे नुकसानही त्यांनी स्पष्टपणे सांगितले. शिक्षक नसल्यामुळे संगणक विभागातील महिला कर्मचारी वर्गात मराठी शिकवत असल्याचे दिसून आले, जे व्यवस्थेतील गोंधळाचे आणखी एक उदाहरण होते. आमदार पवार शाळेतील स्वच्छतेचा अभाव, दुर्गंधी, शिक्षक व कर्मचाऱ्यांचा तुटवडा पाहून आमदारांनी संताप व्यक्त केला. मी काही दिवसांनी पुन्हा याच ठिकाणी येईल तेव्हा मला परिस्थितीत बदल दिसायला हवा, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. तसेच कळवण सुरगाणा तालुक्यातील इतर आश्रमशाळांनाही अशाच अचानक भेटी दिल्या जातील असे त्यांनी जाहीर केले. या धडक भेटीमुळे प्रशासनाला जाग येईल का, की आदिवासी विद्यार्थ्यांच्या भवितव्याचे ग्रहण असेच कायम राहील, हा प्रश्न आता सर्वत्र चर्चिला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कनाशी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.